बघा, हे आंघोळ केली काही असं ठेवायचं, आपण उचलायचं आणि तारावर नेऊन ठेवायचं, बरोबर आहे का? काय बोलाय गेलं का महाभारत घडायचं. नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर मी आता निघालेले आहे morning walk ला. तर गुड मॉर्निंग सर्वांना. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आजचा ब्लॉग खूप छान आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. तर आमच्याकडे सकाळचं वातावरण खूप छान झालेलं आहे बघा. पक्ष्यांचा किलबिलाट, उडणारे पक्षी, हिरवीगार झाडे आणि असंही चार पाच दिवस झाले पाऊस तर कंटिन्यू चालूच आहे. ही सकाळची ताजी शुद्ध हवा जी आहे ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आणि पौष्टिक असते, असं म्हणायला काही हरकत नाही. दिवसभरामध्ये स्वतःसाठी एक तास तरी आपण वेळ काढला पाहिजे. माझं डिलिव्हरीच्या अगोदरचे रुटीन होतं ते खूप म्हणजे असं ठरलेलं असायचं सगळ्या, म्हणजे वेळच्या वेळेला गोष्टी व्हायच्या वगैरे. पण आता हे बाळ झाल्यानंतर सगळं म्हणजे विस्कळीतच झालेलं आहे. पण आता तो सव्वा वर्षाचा झालेला आहे, त्यामुळे त्या सर्व गोष्टी फॉलो करण्याचा मी प्रयत्न करते.
सकाळची सुरुवात माझी अशी morning walk ने झालेली आहे. थंडगार हवा सकाळची, त्यामुळे जास्तच फ्रेश वाटतंय.
शेवटी आपण फिट आणि हेल्दी असणं खूप महत्त्वाचं आहे. डिलिव्हरीनंतर बऱ्याच गोष्टींना महिलांना फेस करावं लागतं. बाळाचं म्हणजे काळजी घेणं, घर सांभाळणं, मुलां जर मुल मोठी मुलं असतील तर त्यांचा अभ्यास घेणं, ह्या सर्व गोष्टी तर आपल्याला करावंच लागतात. हे सगळं करण्या करत करत आपण स्वतःकडे थोडं दुर्लक्ष होतंच, पण त्यातून बरेच हेल्थ इश्यू निर्माण होतात. काम तर आपल्याला करावंच लागतं, ते काय आपल्याला काही चुकत नाही, पण स्वतःची काळजी घेणं, स्वतःचं हेल्थ सांभाळणं हेही तेवढंच गरजेचं आहे. सुरुवात हळूहळू हलक्या फुलक्या व्यायामानेच करायची आणि चालण्याचा वेग आणि वेळ नंतर थोडा थोडा वाढवायचा. त्यामुळे आपल्या शरीरावर काय होत नाही, ताण येत नाही आणि त्याचा त्रास पुन्हा आपल्याला होणारही नाही.
दररोज सकाळी पंधरा मिनिट तरी स्वतःसाठी काढली पाहिजे. त्याने काय होतं तर आपलं शरीर हलकं होतं, निसर्गाच्या वातावरणात तेवढं आपण सकाळी राहतो आणि शरीराच्या आरोग्यासाठी सकाळचं वातावरण हे हवा हे पोषकच असते. म्हणून थोडा एक अर्धा तास तरी काढला पाहिजे. तेवढा आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, दिवसभराचा स्ट्रेस ताण असतो तो कमी होतोय. आणि शेवटी कसं आहे, सर्व काही विकत घेता येतं, पण जे हे आरोग्य आहे ते काय आपल्याला विकत घेता येत नाही, त्याची काळजीच ठेवावी लागते आपल्याला.
पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे.
या पक्षाचे नाव तुमच्या भागात काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तारेवर इथं दोन पक्षी बसलेले आहेत बघा. घरी आल्याबरोबर घरातल्या कामाला सुरुवात केली, झाडू मारणं वगैरे ह्या गोष्टी सर्व आलं का घरी चालू केल्या. हे मुलांनी टाकलेले जे काय वस्तू होत्या त्या गोळा केल्या आणि नंतर झाडू मारायला सुरुवात केली.
रूमच्या
बाहेर इथं थोडा स्पेस आहे, तो सकाळी या रूम झाडल्या का बाहेर झाडून घेते. आणि दोन तीन दिवसातून एकदा म्हणजे आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी असं धुवायचं होतं. दररोज काही धुवायचं होत नाही, पण सकाळ संध्याकाळ दोन टाईम काही झाडू मारून घेते. आणि हा आदेश झोपलेला आहे तोपर्यंत मला ह्या सर्व गोष्टी करून घ्याव्या लागतात, नाहीतर एकदा उठला की तो काही करूच देत नाही. बऱ्यापैकी जी कामे आहेत तो झोपेतून उठायच्या अगोदरच मला कंप्लीट करावी लागतात. हे सर्व झाडून घेतलं. कसं समोरच रस्ता असल्यामुळे तर धूळ वगैरे भरपूर येते, त्यामुळे सारखं हे क्लीनच करावं लागतं. आणि मुलांना खेळायसाठी जर म्हणजे जागा स्वच्छ असेल तर ती बरं वाटतं थोडं खेळायला मुलांनाही, आणि आपल्यालाही बसायचं असेल तर मग ते स्वच्छ असलं तरच मग बाहेर बसू वाटतं. मग दोन तीन वेळेस झाडून घेते आणि आठवड्यातून दोन तीन वेळा फक्त आम्ही ते धुवून घेतो. आता तर काही एवढी गरज पडत नाही, सारखा पाऊसच चालू आहे, त्यामुळे काही एवढं हे होत नाही, म्हणजे सारखं सारखं धुवायची वेळच येत नाही. ते पावसाने बऱ्यापैकी आपोआपच क्लीन होऊन जाते ते. इथं समोरच बा बाहेर पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या धुवून घेतल्या म्हणजे कसं पाच वाजताच्या सुमाराला हे बाहेर इथं मी आदेशला घेऊन बसते. आणि समोर इथं खडक टाकलेलं आहे बघा, ते पाण्या पावसाचे पाणी साचत असल्यामुळे इथं टाकलेलं आहे. इथं आता जे सी बी वगैरे आला का ते बोलवून त्यांना हे एकदम लेवल करून घ्यायचं आहे. सकाळची साफसफाई घरातली अंगणातली करून घेतली म्हणजे तेवढं आपल्या मनालाही शांतता आणि प्रसन्न वाटते. त्यामुळे स स्वच्छता ही घरात खूप गरजेची आहे. तुम्हाला बोलत बोलत बघा मी झाडू मारून घेतला, झाडांना पाणी घातले आणि इथं बाहेरचेही क्लिनिंग केले. मधला स्पेस होता तोही आता मी क्लीन करून म्हणजे पाणी मारून घेतलं. अगोदर झाडलेलं असल्यामुळे फक्त पाणी जरी मारलं तरी त्याच्यावरची जी काही धूळ वगैरे आहे ती लगेच निघून जाते. आंघोळ केली, नंतर चहाही घेतला आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली का नाश्ता वगैरे काही करत बसले नाही. आदेशच्या बाबांना बाहेर जायचे होते, मग एकदा जेवण करून गेले म्हणजे यायला किती का उशीर होईना, एकदा जेवण केलं म्हणजे काही टेन्शन राहत नाही. मग नाश्ता केला, नंतर कधी जेवायला भेटतं कधी भेटत नाही, मग म्हटलं जेवण करूनच जातील.
मुलंही उठली म्हणजे म्हटलं ते जेवण करतील. आज नाश्ता हा स्किपच केला मी. पीठ मळून पंधरा वीस मिनिट भिजत ठेवलं की चांगल्या अशा आपल्या चपात्या होत्यात बघा, मऊ लुसलुशीत. दुसऱ्या दिवशी जरी चपाती हातात घेतली तर जास्त आपल्याला काही असं शिळी वगैरे वाटत नाही, जशीच्या तशी राहते. असं खरपूस चपात्या सर्व भाजून घेतल्यात, पटपटपट सगळ्या स-, सर्व चपात्या करून घेतल्या. आणि इथं पाहू शकताय तुम्ही.
आदेशची आंघोळ जरी हाय कर, हाय इकडे बघा, हाय हाय.
नंतर लगेचच कपडे पण धुवून घेतले. हे उ-, पावसाळा चालू असल्यामुळे कधीही पाऊस येईल काही सांगता येत नाही, त्यामुळे सकाळ सकाळी लवकरच माझी कपडे धुवायची घाई असते आणि कपडे धुवून वाळतही घालून झाले. आता घरात मुलांनी केलेला पसारा तो आवरायचा होता, कसं करून ठेवलंय बघा. हे ही रूम आहे ती मी शेवटीच आवरते, झोपलेली असतात मुलं. सगळे काम झाले का ही रूम आवरून घेतली. घरात आता लहान मुलं म्हटल्यावर एवढा पसारा होणं साहजिकच आहे, समजून घेऊ शकता तुम्ही. हे आमचं पिल्लू आहे, तो खेळणी वगैरे असं काहीच ठेवणार. आणि तुम्हाला वाटत असेल घरात इथं रूममध्ये सायकल ठेवलेली आहे, तर एक नवीनच सायकल त्याचं कागदही काढलेला नव्हता तर ते, अं, नेलेली होती, त्यामुळे संध्याकाळी असं आतमध्येच आम्ही ती सायकल ठेवतो. बघा पाहू शकताय तुम्ही इथं किती पसारा झालेला आहे. जसंच्या तसं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे सगळं मला आवरून घ्यायचं आहे. मुलांच्या खेळण्यापासून सुरुवात केली. सुरुवातीला पहिल्यांदा खेळणी होती ती बाजूला ठेवली, नंतर म्हटलं कपडे वगैरे ते आहे ती गोळा करून घ्यावी. लहान मुलं म्हटलं का ह्या सर्व गोष्टी आल्याच असू देत. आता मुलं मोठी झाली म्हणजे नंतर काही ते ह्या गोष्टी करत नाहीत.
चला उठा, अरे उठ की,
हे बघा माझ आंघोळ घालून घेतली होती, कपडे व पण चेंज केलेली होती त्याची, आवरून हे सगळं झालेलं होतं. मी घरातलं काम करते तोपर्यंत एकदा जाऊन पाणी खेळून आलेलं आहे, नंतर त्याचे कपडे मी अजून एकदा बदललेले आहेत.
उठ सरक सरक उठ. झाग झाग.
पण लहान आहे तोपर्यंत त्यांना किती म्हणजे सांगितलं केलं तर म्हणजे असं समजत नाही, त्यांचं लहानपण त्यांना जगू द्यायचं. ह्या काही गोष्टी नंतर, अं, मोठे झाले म्हणजे सारखे सारखे काही ते करणार नाहीत. सर्व इथं माझं आवरून झालेलं आहे आणि मग आता त्याला झोप आली होती, तो झोपलेला आहे. नंतर फरशी वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, जेवण झाले, भांडेही घासून घेतले. तर असं होतं माझं आजचं रुटीन. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये.